प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनेल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, कवी, ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर आपल्यासोबत आहेत आणि सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा आपला विशेष कार्यक्रम आधारित आहे. आजच्या कबीरवाणीचं पद काय आहे ते पाहूयात. अनगड देवा कोण करी तुझी सेवा, गढल्या देवा सर्व पूजिती नित्य करू सेवा. पूर्ण ब्रह्म अखंडित स्वामी नाही नाव त्या देवा. दशावतारी कोण निरंजन, दशावतारी कोण निरंजन नाही आपुला कोणी. हे तर आपले कर्म भोगिती कर्ता कुठला जाणी. योगी यती तपी संन्यासी हे आपसात भांडिती, म्हणे कबीरा ऐका साधूजन अनुरागी ते तरती. सर, प्रत्येकानं आपल्यानुसार देवाची पूजा असेल किंवा सेवा असेल ती प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं करतो. मात्र योगी, तपस्वी, संन्यासी हे आपल्या आपसात भांडतात, तर ह्याविषयी हा दोहा सांगतो.
देवाच्या कल्पनेमध्ये अनेक लोकांना वेगवेगळेपण दिसतं. तर ते म्हणतात की ज्या देवाला घडलं नाही त्याला कोण मानेल, कारण लोक घडल्या देवाच्या मागे आहेत. या मला असं वाटतं की त्या काळामध्ये मूर्तिपूजेचा खूप प्रसार झाला होता. कलाकारांनी मूर्त्या बनवल्या होत्या. याचं कारण आपल्याला माहिती की पूर्वी यज्ञ संस्कृतीमध्ये कुठल्याही प्रकारची मूर्तिपूजा नाही आहे. त्याच्यानंतर हळूहळू जेव्हा आपण म्हणतो की बुद्ध अवतार झाला, तर त्या काळामध्ये बुद्धाचीसुद्धा प्रतिमा नव्हती. फक्त लोक बोधिवृक्षाचं, म्हणजे ज्या वृक्षाखाली ज्ञान झालं त्या वृक्षाची पूजा करत असत. तो एक पूजेचं प्रतीक होतं. पण 300 वर्षानंतर जेव्हा वेगवेगळ्या लोकांचे संपर्क या देशाशी आले, वेगवेगळ्या टोळ्या आल्या, आक्रमण आली, राज्यकर्ते आली, राज्य झाली, संस्कृती आली, त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रभावामध्ये की ग्रीसमध्ये कला आहे, शिल्पकला, तिथल्या शिल्पकारांचा परिचय झाला, इथल्या शिल्पाचा परिचय झाला आणि आपल्या महापुरुषाचं कसं असेल त्याचं स्वरूप हे लोकांनी दाखवायला सुरुवात केली. त्यामुळे आपल्याला माहिती की बुद्धाच्या लाखो प्रतिमा निर्माण झाल्या. तर बुद्ध हा शब्द देखील बुद्धापासून निर्माण झाला की इतक्या ठिकाणी प्रतिमा निर्माण झाल्या की ज्यांनी सांगितलं की कुठलीही प्रतिमा पूजन करू नये, पण त्याच्याच लोकांनी प्रतिमा केल्या. माणसं फार हुशार असतात, जे गुरु सांगतो त्यापेक्षा ते पलीकडे जातात. आणि ज्यांनी सांगितलं की ही जी मूर्तीपूजा आहे ही नकार दिला, तर लोक म्हणजे ठीक आहे, आम्ही मूर्तीपूजा करत नाही, आम्ही तुला आदर्श मानून ठेवतो, पूजा नाही करत, दुरून नमस्कार करतो. म्हणजे माणूस हा त्यातून मार्ग काढतो आणि असा मार्ग काढून त्यांनी ते प्रतिमा तयार केल्या. आता कबीर जे आहेत हे अशाच पद्धतीचे की ज्याने निर्गुण निराकार अशा पद्धतीच्या सृष्टीच्या प्राकृतिक नियमाचा त्यांच्यावरती प्रभाव आहे. आणि मग ते म्हणतात की कुठल्या देवाला तुम्ही हे करता, निर्मिती करता, तूच देवाचा निर्माता आहेस. आणि म्हणून वेगवेगळे संत काय म्हणतात की अरे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं की हे देव आपण निर्माण केलेले आहेत. आणि मग आपण जे निर्माण करतो की दगडाच्या देवाला कसली भीती असते, लाकडाच्या देवाला आगीची भीती असते, अशा प्रकारे ते सांगतात की अरे वेगवेगळ्या प्रकारचे आपण देव निर्माण केलेले आहेत. तर खरा देव जो आहे तो एकच आहे आणि तो माणसातलं चैतन्य आहे, माणसातल्या भावना आहेत. तर मग अशा अनेक ठिकाणी जी मंदिरं उभारली गेली आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी बळी दिले जातात, काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं शोषण होतं, या सगळ्याच्या विरोधात कबीर उभे राहतात. आणि मग ते सांगतात की अनगड देवा कोण तुला पूजा करील. आपण जर म्हटलं की बघ काही नाही, कुठेच काही नाही, निराकार निर्गुण आहे, तुम्ही करा प्रार्थना, तर मनुष्य म्हणाले अरे मला काहीतरी दाखवा, काहीतरी प्रतीक दाखवा. ही माणसाची एक ओढ असते की मला प्रतीक दाखवा, मी त्याच्यापुढे विनम्र होतो. तेव्हा मग कबीर म्हणतात की खूप देव आहेत जगामध्ये, खूप अवतार झालेले आहेत, पण काय झालेलं आहे, प्रत्येक अवताराला आपापलं कर्मानुसार भोगावं लागतं, त्यालाही जन्म मृत्यू चुकलेला नाही. ज्यांचे ज्यांची आपण महापुरुषांची नावं घेतो, ज्यांना आपण देव मानतो, ती देव माणसं देखील शेवटी आपल्या सगळ्या कर्माला जे काय असेल त्यांची केलेलं काम हे कृत्य करून ते संपतात. कुणीही अमरत्व घेतलेलं नाही आहे. आणि मग ते म्हणतात की हे सगळं माहीत असताना यांनी त्यांचा देव निर्माण केला, त्यांची त्यांना देव निर्माण केला, आणि मग हे आपसामध्ये यती बांधतात की नाही माझा देव श्रेष्ठ, हा माझा देव श्रेष्ठ. तेव्हा धार्मिक लोकांनी तेढ निर्माण करून एकमेकांच्या देवाविषयीच्या ज्या कल्पना कलुषित केलेल्या आहेत त्याविषयी कवी म्हणतात की नाही, हे जग हे हा निसर्ग, ही प्रकृती हीच खरी आहे आणि बाकी सगळी जी भांडणं आहेत हे आपण जी स्वतः बनवलेले देव आहेत या देवाच्या निर्मितीमध्ये आपण एकमेकाशी भांडण करतो आहोत. तेव्हा याच्याकरता भांडण करू नका. माणूस हा खरा चेतनेचा पुतळा आहे, त्याची तुम्ही जर सेवा केली तर तो महत्त्वाचा भाग आहे. आणि याकरता ते म्हणतात की वेगवेगळे यती, रती, संन्यासी हे आपसात भांडतात आणि मग काय म्हणतात की नाही हे अमुक श्रेष्ठ आहे. कोणी घटापटाची चर्चा करतं, कोणी कशाची चर्चा करतं, कोणी शून्याची चर्चा करतं, कोणी पूर्णत्वाची चर्चा करतं. तर हे सगळे जे शास्त्र वगैरे आहेत हे कसे आहेत, याचा जीवनाशी संबंध नाही. हे कसे आहेत, हे चर्चा आहेत तुमच्या विद्वानांच्या आहेत, या चर्चा आहेत. आणि म्हणून इक्बाल एके ठिकाणी फार सुंदर म्हणतात की आशकार उसने किया जो जिंदगी का राज था, हिंद को लेकिन खयाली फलसफों पर नाज था. खयाली फलसफे, वेगवेगळ्या कल्पना करायच्या की ही फिलॉसॉफी ती फिलॉसॉफी, आणि मग हे सगळे विद्वान आपसामध्ये भांडायचे की अमुक अमुक अद्वैत नाही तर म्हणे अद्वैत नाही, विशिष्ट अद्वैत, विशिष्ट अद्वैत नाही, पूर्ण अद्वैत. अशा प्रकारे ही तुमची जी चर्चा आहे ही जीवनाशी निगडीत पाहिजे. आणि म्हणून जीवनाशी निगडीत असलेल्या गोष्टीमध्ये कबीर लक्ष द्यायला सांगतात की हे पहा आणि माणसातच परमेश्वर पाहायला शिका. यासाठी कबीरांनी हा दोहा हे पद म्हटलेलं आहे.
माणसातच परमेश्वर कसा शोधायचा हे सरांनी कबीरवाणीच्या आजच्या भागातून आपल्याला सांगितलं. भेटूयात अशाच एका नवीन पदासह पुढच्या कबीरवाणीत. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार. निंदक नियरे राखिये, आंगन कुटी छवाये, बिनपानी साबुन बिना निर्मल करे सुभाय.
टीकाकारांना देखील एक विशिष्ट स्थान आहे हे कबीर या ठिकाणी सांगतात. तुमच्या अंगणामध्ये एक झोपडं बांधून द्या त्याला आणि त्याला सांगा तो इथे राहा, कारण तो काय करतो की बिन पाणी साबून बिना निर्मल करत सुभाय, तो आपल्याला स्वच्छ निर्मळ ठेवतो.